उबाळखेड ग्रामपंचायतची कारवाई झालीच पाहिजे. ग्रामसेवकावर कारवाई झालीच पाहिजे.
गट ग्रामपंचायत उबाळखेड येथे सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभा आयोजित केली होती. या ग्रामसभेमध्ये जमा खर्चास जो काही जमा खर्च झालेला आहे याची माहिती ग्रामस्थांनी मागितली होती. या या माहिती ही जी माहिती होती ही ग्रामस्थांना मिळालेली नाही. तदनंतर जो काही ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयाची कामं झालेली आहे या कामाची विचारणा केली असती सरपंचांनी ही माहिती देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे आपण विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या या विशेष ग्रामसभेमध्ये पण सरपंचांनी ही माहिती देण्यास टाळाटाळ केली. विशेष म्हणजे या भ्रष्टाचाराला जे काही सरपंच आपले उबाळखेड नगरीचे सरपंच आहेत यांनी आम्ही त्यांना सांगितले की बाबा जसं उपस्थित तुम्ही ग्रामसभा आपण नव्याने घेऊ, त्यामध्ये त्यांनी ते आले नाही. ते भ्रष्टाचार केल्यामुळे ते इथं उबाळखेड ग्रामपंचायतला येऊ शकले नाही. त्यामुळे आमची हीच मागणी आहे की येत्या बारा तारखेपर्यंत त्यांनी जे काही सरपंचांनी भ्रष्टाचार केलेला आहे याची माहिती ग्रामस्थांना देण्यात यावी, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने बारा तारखेनंतर सीओ साहेबांच्या दालनासमोर इथं उपोषणास बसू.
मी उबाळखेड येथील शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. यांनी फक्त मी वारंवार त्यांना विचार ग्रामपंचायतीला बिल भरण्यासाठी वगैरे इत्यादी कामांसाठी मी त्यांना अर्ज गिर्ज वगैरे दिलेले आहेत, तरी त्यांनी आजपर्यंत फक्त तीस हजार रुपयाची कलरिंग केलेली आहे आणि तीस हजार रुपयाच्या कलरिंगवरती त्यांनी आजपर्यंत कित्येक बिले काढलेली आहेत आणि त्यांनी केलेला हा भ्रष्टाचार हा त्यांनी स वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यावरती चौकशी न केल्यास आम्ही आमच्या मुलांना त्या शाळेमधून काढून आणि प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवण्यास तयार राहू. यामुळे संबंधित जिल्हा परिषद शाळेचं नाव खराब होऊ नये यासाठी संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, एवढीच माझी हात जोडून प्रशासन.
तीस हजार रुपयाचं काम केलं, किती रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा अंदाज मला संशय आहे?
त्यांनी मी माझ्या मताने कलरिंग हा तीस हजार रुपयाला दिलेला होता आणि त्यांनी त्या कलरिंगचं साठ हजार रुपये बिल काढलं, तर त्यांनी त्यामध्ये पण भ्रष्टाचार केला आणि इतर बिलंसुद्धा त्यांनी काढलेली आहेत, तरी त्यावरती संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावी, अन्यथा आम्ही आमच्या मुलांना जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवणार नाही, एवढं मी.